भेसळयुक्त शिंदीची दुकाने बंद करण्यासाठी स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीच्या वतीनं SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे. जिल्ह्यातील भेसळयुक्त शिंदीची दुकाने तात्काळ बंद करण्यात यावीत या मागणीसाठी स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीच्या वतीनं SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील 7 दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे, तर मागील 2 दिवसापासून आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. या गंभीर विषयावर आंदोलन सुरू असून राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि अन्न औषध प्रशासन विभाग मात्र आंदोलकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे, असा आरोप करण्यात येत आहे. भेसळयुक्त शिंदीमुळे विविध रोगांना बळी पडावे लागते. दर 4 महिन्यांनी दुकानांची तपासणी करणे आवश्यक असताना तपासणी होत नाही. प्रत्येक दुकानासाठी 100 शिंदीची झाडे असणे आवश्यक असताना हे पाळले जात नाही. शिंदी नसल्यामुळे त्यामध्ये भेसळ करून विकली जाते. या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी आंदोलकांची मागणी आहे. आंदोलनामध्ये स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीचे SANGLI जिल्हाध्यक्ष सत्वशील पाटील, RPI शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, RPI Miraj शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, अमोल हंगेस, कुमार सातपुते, रोहित सातपुते आदी सहभागी झाले आहेत.
नमस्कार, माझे नाव सत्वशील धनंजय पाटील. मी स्वराज क्रांती पॅन्थर आर्मीचा जिल्हाध्यक्ष आणि हे आमचे पोपट कांबळे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व RPIचे शहर जिल्हाध्यक्ष. आम्ही आजचा 7वा दिवस आहे आंदोलनात बसलो आहे. आंदोलनात बसण्याचे कारण असे आहे की भेसळयुक्त शिंदीची दुकाने बंद व्हावीत. त्या भेसळयुक्त शिंदीमुळे अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि आज ह्याच्या पुढेही जर ही दुकानं चालू राहिली तर ही उद्ध्वस्त होतच राहणार, कारण या शिंदीमध्ये बऱ्याच प्रकारचे अंमली पदार्थ मिसळले जातात आणि हे बंद करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर आम्हाला अन्न प्रशासन विभागाकडून व जे राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच आपले एक्साईज डिपार्टमेंट यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही आहे. त्यामुळे ही फार निराशाजनक गोष्ट आहे की आम्हाला त्यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही आहे. कारण आता आम्ही जे आंदोलन करत आहे हे जनहितासाठी करत आहे. आता जर का यांनी आमची दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही रस्ता रोको आंदोलन करण्याचं सुद्धा आम्ही ठरवलेलं आहे. लवकरात लवकर आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी अशी विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.